सकाळी शिंदे गटात, संध्याकाळी ठाकरे गटात. नेत्याचा एकाच दिवसात दोन पक्षप्रवेश. नेमकं प्रकरण काय? ही घटना आहे कल्याण डोंबिवलीमधील. मंगळवारी शिंदे गटात प्रवेश केलेले माजी नगरसेवक Purushottam Chavan यांनी एकाच दिवसात पक्षाला जय महाराष्ट्र करत पुन्हा Shivsena ठाकरे गटाचा झेंडा हाती घेतलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मी भेटायला गेलो होतो, त्यावेळी डोंबिवलीतील काही पदाधिकाऱ्यांचा प्रवेश सुरू होता, त्यामध्ये माझा नंबर लागला. त्याचवेळी माझ्या हातात पक्षाचा झेंडा दिला आणि पक्षप्रवेश करून घेतला. त्यावेळी मलाही काही माहीत नव्हतं.
साहेब शिंदे साहेबांना भेटायला गेलो होतो. भेटल्यानंतर तिथे डोंबिवलीवाडीचा प्रवेश होत होता. पण प्रवेश होत असताना माझा बी तिथे नंबर लागला आणि मला बी त्या हातात झेंडा दिल्याने मला प्रवेश करून घेतला. बाकी काही नाही.
तर एक Purushottam Chavan गेल्याने काहीच फरक पडणार नाही. Purushottam Chavan स्वतःहून त्या ठिकाणी आले होते, असा दावा शिंदे गटाचे विवेक खामकर यांनी केलाय.
एकनाथजी शिंदे साहेब आल्यानंतर आधीच ते तिथे गेले आणि त्या समोरासमोर त्यांनी हे घेतलाय, प्रवेश घेतलाय. मग आज कसा काय तो नाकारतोय? चुकीचं आहे. मग म्हणजे हे जाणीवपूर्वक तुम्ही केलेलं षडयंत्र आहे. आणि एक Purushottam Chavan गेला तर काय फरक पडणार आहे? काही फरक नाही पडणार आहे. कारण वास्तविकता ही आहे की तुम्ही स्वतःहूनच स्वतःच्या पायावरती दगडी मारून घेतले.
आता राजकारणात कधी काहीही घडू शकतं. या राजकीय गदारोळात एकाच दिवसात दोन पक्षप्रवेश झालेल्या या माजी नगरसेवकाची चर्चा तुफान रंगती आहे. Bureau report, my Mahanagar, Mumbai.